अंबरनाथ पश्चिम येथे असलेले लोकल बोर्ड शाळेच्या नावाने ज्याला आपण परिचित आहात अशी ही मराठी शाळा क्रमांक 1 आणि स्वामीनगरमध्ये तमिळ शाळा क्रमांक 11 या दोन्ही शाळाची इमारत फार खास करून ही जी शाळा आहे तुम्ही बघू शकता, ही जुनी कौलारू शाळा ग्रामपंचायतच्या वेळेची, जुनी नगरपालिकेच्या वेळेची होती. तर यामध्ये लहान पोरांना सुखसुविधा नव्हत्या, बसायला जागा नव्हती. तर ही पुष्कळ दिवसापासून आम्ही शासनाकडे ही मागणी केली असताना आपले स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामार्फत मुख्याधिकारी प्रशांत रसाळ साहेब आणि इतर प्रशासनाने शासनाकडे मागणी केली आणि शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदान याच्यातून 100% 9 कोटी रुपयाचं अनुदान या इमारतीला भेटलेलं आहे आणि इथंही शाळा बनण्यात तयार आहे. ही आता शाळा मराठी सेमी इंग्लिश आहे, 1 नंबर शाळा. याच्यामध्ये लॅब, दहावी म्हणजे सातवीपर्यंत ती शाळा आहे. तर सर्व सुखसुविधा जे काही बाकीच्या शाळेमध्ये भेटतात ती सर्व इथं भेटणार आहे, आपल्या मराठी शाळेमध्ये भेटणार आहे. सिक्युरिटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. साधारणतः हिच्या पाठीमागून ही शाळा बनणार आहे इथून आणि सी शेपमध्ये असणार आहे. याप्रमाणे 9 कोटी रुपये अनुदानाची शाळा बनणार आहे. G+1ची शाळा आहे, याच्यामध्ये हॉल पण आहे. आणि आत्ता जे स्वामीनगरमध्ये शाळा क्रमांक 11 चालू आहे तमिळ शाळा, तिथं वस्तीमध्ये असल्याकारणाने लहान पोरावरती शिक्षणावरती त्याचा असर होतो. तिथं टीचर लोकांना बसायला सुखसुविधा नाही आहे, त्यामुळे ती शाळा पण तिथून शिफ्ट करून इथं येणार आहे.
शाळा 1924 म्हणजे 100 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे कौलारू असल्यामुळे ही अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे नगरपालिका आता बांधण्यासाठी 2 वर्षापासून प्रयत्न करत आहेत आणि आता जे इमारत मिळणार आहे आम्हाला खरोखर चांगली मिळणार आहे आणि त्यामुळे इथून पुढे शाळेची प्रगती होत जाईल. तर गेल्या वर्षी अशी पटसंख्या थोडी कमी होत चाललेली आहे. यावर्षी आम्ही पालकांना सांगितलं की या ठिकाणी इमारत होणार आहे, त्यामुळे ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जवळ दुप्पट ॲडमिशन या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि अंबरनाथमध्ये इतर शाळेपेक्षा जास्त प्रवेश शाळेमध्ये झाला आहे. कशामुळे? तर यावरती आम्ही इमारत बांधणार आहे या आशेवरती आम्ही लोकांना प्रचार केला, लोकांना सांगितल्यामुळे झालेलं आहे आणि नवीन इमारत या ठिकाणी होणार आहे. आता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 1+1 या ठिकाणी 1 नंबर शाळा क्रमांक 1 कैलासनगर आणि स्वामीनगर शाळा क्रमांक 11 या दोन इमारती, दोन्ही शाळांची एकच इमारत होणार आहे.